नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर पाहू शकता की पहिली जी लिस्ट लागलेली आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी दहा तारखेपर्यंत मुदत आहे. आत्तापर्यंत पोर्टलवर साठ हजारापेक्षा अधिक विद्यार्थ्यांचे अर्ज कन्फर्म झालेले आहेत. एकूण एक एक लाख एक हजार नऊशे सदुसष्ट एवढे कॅन्डिडेट निवड झालेली आहे. तर आता ही मुदत वाढवण्यात येण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत तर यांचं ॲडमिशन कन्फर्म होणार की नाही, तर यासाठी तुम्ही पाहू शकता की यापूर्वीच आपण सांगितलं होतं की ॲडमिटेड या टॅबवरती तुम्ही प्रत्येक शाळानुसार किती विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत ते देखील चेक करू शकता. तर याचा माहितीपर व्हिडिओ यापूर्वीच आपण चॅनलवर अपलोड करण्यात आला आहे. त्यामुळे ज्यांचं सिलेक्शन झालेलंच नाही आहे, वेटिंगमध्ये नावच नाही आहे, तर अशा पालकांचं यापुढे कोणतेही सिलेक्शन होणार नाही आहे याची त्यांनी नोंद घ्यायची आहे. फक्त ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, जेवढे शाळेमध्ये ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, जेवढ्या आर टी अंतर्गत जागा रिक्त राहिलेल्या आहेत तेवढ्याच जागांवरती वेटिंग लिस्टमधील जे विद्यार्थी आहेत यांना संधी दिली जाणार आहे. त्यामुळे आता या पालकांची देखील प्रतीक्षा संपणार आहे. साधारणतः दहा तारखेपर्यंत पहिला राऊंड आहे, याची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मुदत आहे आणि याच्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवसानंतर पंधरा तारखेच्या जवळपास हा जो दुसरा राऊंड आहे, दुसरी जी निवड यादी आहे ती या पोर्टलवरती प्रसिद्ध होईल. तर अशा प्रकारे वेटिंग लिस्टमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांची प्रतीक्षा संपणार आहे. साधारणतः पंधरा तारखेच्या जवळपास दुसरी निवड यादी प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारे जर याच्यामध्ये मुदत वाढली नाही तर वेटिंग लिस्ट लवकरात लवकर लागेल. जर याच्यामध्ये मुदत वाढली तर मात्र पुन्हा इथे ॲडमिशनची जी संख्या आहे ती मात्र वाढण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.